आज मुंबई शहराला सात बेटांचं शहर, स्वप्नांचं शहर, कधीही न झोपणारं शहर अशा अनेक टोपण नावाने ओळखलं जातं. पण ज्या मरीन ड्राईव्हवर आज आपण फिरतो तिथं 300 वर्षांपूर्वी समुद्र सोडून दुसरं काहीही नव्हतं. रस्ते नाहीत, उंच इमारती नाहीत, होती ती फक्त अथांग समुद्रात विखुरलेली सात छोटी बेटं. पण मग या बेटांची महानगरी कशी झाली? या बेटांना नेमकं कधी जोडलं गेलं आणि याला मुंबई हे नाव नेमकं कुणी दिलं? तर मुंबईच्या नावाचा इतिहास शोधताना आपल्याला काळाच्या खूप मागं जावं लागतं. मुंबई किंवा बॉम्बे या नावाच्याही आधी या भूभागाला वेगवेगळ्या कालखंडात वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जात होतं. आजपासून 1800 वर्षांपूर्वी ग्रीक भूगोलशास्त्रज्ञ टॉलेमीने आपल्या नकाशात या बेटांचा उल्लेख हेप्टानेशिया असा केला होता, ज्याचा साधा अर्थ होतो सात बेटांचा समूह. पुढं 8व्या ते 13व्या शतकात इथं शिलाहार राजांचं राज्य होतं. त्या काळात काही अभ्यासकांच्या मते हा प्रदेश पुरी किंवा पुरी कोकण म्हणून ओळखला जायचा. पण नेमकं पुरी कुठं होती? ती आजची घारापुरी होती की मुंबईतलाच एखादा भाग? याबद्दल इतिहासकारामध्ये आजही वेगवेगळी मतं आढळून येतात. मात्र एक गोष्ट प्रकर्षाने दिसून येते की जगाच्या नकाशावर हे शहर हजारो वर्षांपासून अस्तित्वात आहे. वास्तविक या शहराची खरी ओळख सुरू होते ते इथल्या मूळ रहिवाशांपासून, म्हणजेच कोळी बांधवांपासून. कोळी बांधव आपल्या बोलीभाषेत या नावाचा उच्चार अधिक मायेनं करत होते. त्यांच्यासाठी ही केवळ एक पुरी म्हणजेच नगर नव्हतं, तर त्यांची ही रक्षणकर्ती आई होती. म्हणून त्यांनी आपली ग्रामदेवता Mumba devi हिच्या नावावरून या भूभागाला मुंबई नाव दिलं. हिंदू धर्मातील शक्ती उपासनेच्या परंपरेनुसार काही ठिकाणी मुंबादेवीला आदिशक्तीचं म्हणजेच पार्वतीचं स्थानिक रूप मानलं जातं. याच मुंबा आणि मराठीतील आदरार्थी शब्द आई यांच्या एकत्र येण्यामुळं मुंबई हे नाव तयार झालं. स्थानिक भाषेत रुजलेलं हे मुंबई नाव पुढं व्यापाराच्या निमित्ताने जगाच्या कानाकोपऱ्यात पोचू लागलं. 1400 ते 1500च्या दशकात अरबी आणि पर्शियन व्यापारी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर व्यापारासाठी यायचे. त्यावेळी मुंबईवर गुजरातच्या सुलतानांची सत्ता होती. तेव्हा या व्यापाऱ्यांनी स्थानिक मुंबई नावाचा उल्लेख आपल्या नोंदीमध्ये मनबाई असा केला. पुढं 17व्या शतकात लिहिलेल्या मिरत ए अहमदी ग्रंथात सुद्धा या जुन्या मनबाई नावाचे संदर्भ सापडतात. म्हणजेच परकीय सत्ता येण्यापूर्वीच हे शहर मुंबई किंवा मनबाई या नावानं व्यापाऱ्यांमध्ये प्रसिद्ध होतं. व्यापाऱ्यांच्या या मनबाईनंतर मात्र मुंबईच्या इतिहासात युरोपियन सत्तांचा प्रवेश झाला आणि इथल्या नावाचं स्वरूप पूर्णपणे बदललं. कारण 1534मध्ये पोर्तुगीजांनी गुजरातच्या सुलतानाकडे असलेली ही बेटं जिंकून घेतली. त्यांना या बेटाभोवतीचा समुद्र आणि निसर्ग इतका आवडला की त्यांनी याचं वर्णन करताना एक शब्द वापरला. तो शब्द होता बॉम्बैया. पोर्तुगीज भाषेत याचा अर्थ सुंदर खाडी असा होतो. हा शब्द त्यांच्यासाठी भूगोलाचं वर्णन होतं. पुढे या शब्दाचा अपभ्रंश होऊन बॉम्बायम तयार झाला. पण 1661मध्ये ही बेटं पोर्तुगीज राजकन्याच्या हुंड्यातून इंग्रजांकडे गेल्यानंतर त्यांनी आपल्या सोयीनुसार या नावाला आणखीन सोपं केलं आणि त्याला बॉम्बे म्हणायला सुरुवात केली. त्यानंतर 17व्या आणि 19व्या शतकात समुद्र भरून सातही बेटं एकत्र जोडली गेली. बंदर विकसित झालं, व्यापार वाढला आणि हळूहळू बॉम्बे हे शहर ब्रिटिश साम्राज्याचं एक महत्त्वाचं व्यापारी केंद्र बनलं.
पुढं भारताला 1947मध्ये स्वातंत्र्य मिळालं, पण शहराचं नाव मात्र बॉम्बेच राहिलं. त्यामुळं अनेक दशकं जग या शहराला बॉम्बे याच नावानं ओळखत राहिलं. पण या सगळ्या काळात इथला सामान्य माणूस, कष्टकरी, स्थानिक लोक आपल्या लाडक्या शहराला मुंबई असंच म्हणत होते. अखेर स्थानिक अस्मिता, भाषा आणि संस्कृती जपण्यासाठी तसंच वसाहतवादी मानसिकतेतून बाहेर पडण्यासाठी शिवसेना आणि इतर स्थानिक संघटनांनी शहराचं नाव अधिकृतपणे बदलण्याचा आग्रह धरला. मग 4 मे 1995 रोजी महाराष्ट्र सरकारने बॉम्बेचं नाव मुंबई करण्याचा ठराव मंजूर केला. त्यानंतर त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजेच 1996मध्ये केंद्र सरकारने त्याला मान्यता दिली आणि अधिकृतपणे बॉम्बेचं नाव मुंबई झालं. त्यामुळे एकेकाळी सात बेटांचा समूह असलेलं आणि कोळी बांधवांच्या श्रद्धेतून जन्मलेलं हे शहर आज जगाच्या नकाशावर मुंबई म्हणूनच ओळखलं जातं. तर ही होती आपल्या मुंबईच्या नावामागची गोष्ट. ग्रीक भूगोलतज्ञांपासून ते कोळी बांधवांच्या श्रद्धेपर्यंत हा रंजक प्रवास आजच्या जागतिक महानगरात येऊन स्थिरावला आहे. तर मग मुंबईबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच भन्नाट स्टोरी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.